नमस्कार मैत्रिणींनो, मी surekha Desale. मीही तुमच्यासारखीच गृहिणी आहे. घर सांभाळून मुलांचं करणं हेच आपलं प्रथम कर्तव्य नाही का? मी आत्ताच आजी झाले. आजी झाल्यावर कळाले की आजीचेही किती कर्तव्य असतात. आजी झाल्यावर किती आनंद असतो तेही कळाले. आई झाल्यापासून तर आजी होईपर्यंतचा प्रवास किती अवघड असतो आणि हवा हवासा पण वाटतो. तर मी माझ्या नातीची कशी काळजी घेतली आणि तुम्ही तुमच्या बाळाची कशी काळजी घ्यायची ते मी या माझ्या व्हिडिओत सांगणार आहे. तर कोणतेही बाळ जन्माला येताना ते आईच्या पोटात 9 महिने 9 दिवस असते, तेव्हा बाळाची वाढ पूर्ण झालेली असते. तर बाळ जन्माला आल्यानंतर आईला 3 दिवस दूध नसते. तर मग प्रथम पहिल्या दिवशी बाळाला गाईचे दूध पाजायचे, तेही उकळवून गार केलेले पाजायचे आणि त्याला मध पाणी असं काहीही द्यायचं नाही. दुसऱ्या दिवशी आईच्या अंगावर त्याला दूध पाजण्याचा प्रयत्न करायचा. आईचे पहिले दूध बाळासाठी अमृतासारखे काम करते, प्रतिकारशक्ती वाढवते. आणि तिसऱ्या दिवशी बाळाला आईच्या अंगावर पाजण्याचा प्रयत्न करायचा. बाळाने शी केली, सू केली का नाही केली याच्याकडे लक्ष ठेवायचे. आणि कमीत कमी बाळाला पहिले 8 दिवस तरी एक एक तासात दर तासाला दूध पाजावे.